Super fast.
कशा कशाला वापरायचं?
मी काय म्हणतो, माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं? ए गवळणी हो.
लक्ष दे. याच्याकडे लक्ष देते आपण, चल.
चल, हे बिंडोक लक्ष नाही दिला का ती?
चल, चल. ए, ए, गवळणी हो.
ए, म्हणू नका.
अरे, अरे.
त्याला म्हणा, त्याला म्हणा.
ए, असं बावळटासारखं करू नका. मी काय सांगतो, माझ्याकडे लक्ष आहे तुमचं?
I, I, I. हे पाय, मला ना ते ना मक्कातलं बुजवान दिसतं बघ.
बाई.
बाई, मक्कातलं नाही ते.
मग?
अद्रकीतलं आहे.
नाही ग, अद्रकीतलं नाही ते.
हा.
ते अद्रकीतलं आहे?
नाही ना ग. ते नाही का?
काय
ते ना ढेकळाच्या वावरात.
ढेकळाच्या वावरातलं आहे?
हो.
ए पोरगं, मी काय म्हणतो, माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं?
आमचं अजिबात नाही.
देवाचा सुदाम गडी म्हणता मला, देवाचा सुदाम गडी.
कोण म्हणतं तुला देवाचा?
सुदाम गडी.
सुदाम गडी.
हा.
अरे सुदामड्या, सुदामड्या.
ए गवळणी हो. म्हणजे तुम्ही माझ्या ऐकत नाही?
अजिबात ऐकत नाही.
ऐकत नाही का?
नाही ऐकत.
लय बेफाम झाले का तुम्ही आज? गवळणी हो.
काय?
देव माझे मालक हे, मी देवाचा नोकर चाकर हे.
देव कोण तुझे मालक रे?
ये म्हणले तुला ही.
तुम्ही ऐकूच नाही राहिल्या काय आता? ठीक आहे, ठीक आहे.
ही तुला एका.
हा. माझ्या गावात यायला बरं. तुम्हाला रोड बी कमी पडून देणार नाही पोरं.
तुमच्या गावामध्ये आम्ही पहिले आलो.
असं आहे का?
होय.
म्हणजे तुम्ही माझ्या ऐकत नाही?
अजिबात ऐकत नाही.
सोडला का पाहिजे कोण कोण?
बाई, हे शर्ट आहे का? चुकून आला राजस्थानमधून. ते मागच्या गुंड्याचा जम्पर आहे बाई ते.
आणि ते कोण घालणार आहे तू?
हा.
बकरीला बकरू देत नाही.
हा, असं बरं आहे. बकरीला बकरू देत नाही. ए, गवळणी हो, काय? तुम्ही माझ्या ऐकत नाही.
अरे, आम्ही तुझ्या ना, आम्ही कधी ऐकत नाही.
तुम्ही असे करा.
काय?
या कुंजवनात कळंबात झाडाखाली थांबा.
आणि तू कुठे जातो?
मी जातो आणि माझ्या कृष्ण देवाला घेऊन येतो.
कोणाला घेऊन येतो?
माझे कृष्ण देव म्हणजे कृष्ण परमात्मा.
माझे होता का भूषण सांगतो भाऊ.
हा.
हिच्या साडीला वजन, हिच्या.
हा.
हिच्या पण साडीला वजन.
कोणच्या, कोणच्या? ऐ, ऐ, ऐ.
साडीला वजन.
कोणच्या, कोणच्या?
हिच्या, हिच्या.
हिच्या, हिच्या का?
हा.
तर सोडून फेकलं म्हणा मग.
तिला का कणगीत बसतो का?
कणगीत नाही बसू तिला.
हा?
मिरच्याच्या पोत्यात बसू.
आहे भाऊ, बिन ठसका.
म्हणजे तुम्ही माझ्या
अरे तसं नाही म्हणले मी.
हा.
हिच्या साडीला वजन, तिच्या साडीला वजन.
बर.
पण तुला आणि तुझ्या देवाला वजन नाही भाऊ.
म्हणजे एवढे हलकट झालो आम्ही.
हा, आपण कांदा खाल्ला का कांदा?
असं आहे का?
सकाळी ना बरोबर.
बर बर.
त्या कांद्या टलपरला वाला वजन, पण तुला आणि तुझ्या देवाला वजन नाही भाऊ.
वजन. म्हणजे आम्हाला दोघांना अजिबात वजन नाही.
तू सात हलकट, तुझा देव सात हलकट, दोघं मिळून 14 हलकट तुम्ही.
तुम्ही असं करा. पोरियो, या कळंबा झाडाखाली थांबा, मी जातो आणि माझ्या देवाला ताबडतोब घेऊन येतो.
काय? जातो का मग?
इथे बसा.